मोठी मोठी बोंडे येती न्यारी याची शान, मोठी मोठी बोंडे येती न्यारी याची शान. आला जंगीवान आता आला जंगीवान, आला जंगीवान आता आला जंगीवान.
नमस्कार मंडळी.
नमस्कार, माझं नाव सूरज अंड्रसकर आहे. मी राहणार चिकणी या गावचा आहे. मी जंगी या पराठीची लागवड केली होती. यावर्षी मी चार पॅकेट अशी लाग लागवड केली होती आणि अ, यावर्षी मला उत्पन्नसुद्धा चांगले झालेले आहे. जंगी या कपाशीचे बोंड जरी लहान असले तरी त्यांची संख्या भरपूर प्रमाणात आहे आणि फवारणीचा खर्चसुद्धा कमी आला आणि एकरी मला साडेनऊ ते दहा क्विंटल कपाशी असा उत्पन्न झाले आणि जंगी या कपाशीचं उत्पन्न पाहून मी समाधानी आहे.
हंगामी बागायती कोरडवाहू, सगळ्याच साठी जंगीवान घेऊ. कोणत्याही परिस्थितीत हाच रामबाण, कोणत्याही परिस्थितीत हाच रामबाण. आला जंगीवान आता आला जंगीवान. अधिक माहितीसाठी संपर्क प्रत्येक परिस्थितीत तयार होणारे Mahycoचे नवीन कपाशी वाण जंगी.